नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची तारीख आहे 11 जुलै. नेहमीप्रमाणे आपण लवकर निघलो. कालचा जो दिवस आपला खराब गेला होता तो आज आपण कशा प्रकारे भरून काढला आणि कोणत्या ॲपने आपल्याला मदत केली व्हिडिओमध्ये बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 4 वाजून 57 मिनटं. आपण निघलोय घरातनं. आपण CNG कालच भरून घेतला होता, तर काल तर काहीच काम नव्हतं झालेलं. तर आज आपण बघूया किती काम होते आणि डिव्हाइस ऑन करून घेऊया सगळे आणि सुरुवात कोण करते बघूया. फर्स्ट राईड आपल्याला उबेरकडनं भेटली. आता झाला असं का उबेरची राईड मी एक्सेप्ट केली, त्याच्यानंतर rapido पण वाजलं 160 काहीतरी आणि त्याच्यानंतर ओला पण वाजलं 188 काहीतरी. म्हणजे आज तिघांनी पण सुरुवात केली आपली ॲपची. तर आपण एअरपोर्टची राईड ॲक्सेप्ट केली, म्हणजे आधीच ॲक्सेप्ट केली होती. कस्टमरचा कॉल पण आलाय, सोसायटीचा गेट नंबर वगैरे त्यांनी सांगितलंय. आपण चाललोय कस्टमरच्या लोकेशनला, म्हणजे राईड कन्फर्म आहे, कॅन्सल नाही होणार. आता ही 4 किलोमीटर पिकअप होता तरी पण घेतली. 2:57 दाखवले आपल्याला आणि एक 35 मिनिटं आपल्याला लागतील ही राईड कंप्लीट करायला माझ्या हिशोबाने. टाइम तर दाखवला होता 29 मिनिटं, पण कस्टमरच्या लोकेशनला पोहोचायला आपल्याला 5-6 मिनिटं लागणार आहेत. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतो. तर आलोय आपण एअरपोर्टला आणि कस्टमरचं बिल 342, आपल्याला दिलं 250 रुपये. त्यामध्ये आपलं 6 रुपये वेट टाईम आहे. जवळपास आपण 2-2.5 मिनटं आपण कस्टमरचा वेट केला होता, त्याचे आपल्याला 6 रुपये एक्स्ट्रा दिलेत कस्टमर म्हणजे उबेरवाल्यांनी. तर आता इथं गाड्या भरपूर आहेत, 190 गाड्या दाखवतात आहेत उबेर गोच्या. तर आपण एक 5 मिनटं वेट करू, भेटलं ठीक, नाही तर मग आपण एअरपोर्ट स्टेशनला वगैरे जाऊ. एक 5 मिनटं आपण वेट केला, एक पण राईड पडत नाही, म्हणजे कॅब भरपूर आहेत त्याच्यामुळं राईड पडत नाहीये. तर आपण हळूहळू निघतो स्टेशनच्या साईडला. आधी भेटले तर आपण आधी घेऊ. Ola, uber, rapido सगळं ऑन केलेलं आहे. तर ठीक आहे, सुरुवात तर आहे 250 रुपयांनी. फक्त आता पुढची नेक्स्ट ट्रिप भेटली पाहिजे, त्याच्यावर सगळे खेळ असतो. पहिली ट्रिप तर आपल्या एरियातनं भेटली आपल्याला, तर इथनं आपल्याला सेकंड ट्रिप भेटली का बघूया की कुठं होतं. आणि दोन गाड्या CNG पण खाली बसलं. खाली CNG एक गाडी तर खालीच होता, आपण भरला नाही. ठीक आहे, हाय भरपूर आहे, बघूया किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड भेटायला. तर आपण आलो स्टेशनला, 21 ते 25 कॅब आहेत. तर इथनं आता आपण राईड घेऊन जाऊ. थोडासा वेळ जाईल 20-25 मिनिटं, पण हरकत नाही, जास्त नाही आहेत. 190 वगैरे तर कॅब नाही एअरपोर्ट सारख्या. सो थोडासा वेट करू आणि बघूया कोण राईड देते आता आपल्या इथनं. आपण आलोय चाकणला. नव्हतं यायचं पण यावं लागलं, कारण राईडच नव्हत्या भेटत. 100, 125 असे राईड बिबेवाडी वगैरे तिकडं. एकच राईड, आता हीच राईड मला 3 वेळा पडली. एकदा मी कॅन्सल केली, एकदा मी घेतली नाही आणि नंतर माझा नंबर परत मागं गेला 2 वेळा 20-25 नंबरला, म्हणजे 5 पासनं परत 20-25 वर आला. त्याच्यामुळं जवळपास 20-25 मिनटं आपण तिथं थांबलो होतो.
rapido एक वाजलं होतं विश्रांतवाडीचं, काय उपयोग नव्हता, कारण विश्रांतवाडीला घेऊन परत तिथंच यावं लागलं असतं स्टेशनला. सो आपण थोडीशी ही बघितली, तळेगाव दाभाडे म्हणून मला दाखवलं. मी कस्टमरला कॉल केला, कस्टमर म्हणले तिकडे नाही आहे, चाकणचं आहे, म्हणजे तळेगाव चौकात आहे, म्हणजे फक्त चाकण आंबेटांग चौक, जो आंबेटांग पण नाही, चाकणचा मेन चौक आहे, तिथनं फक्त 2 किलोमीटर होतं. तर आपण कस्टमरला सोडलंय, जवळपास 32 किलोमीटर आलोय आपण. आणि एक मिनटं आलोय आपण. आपल्याला तिथनं जिथं राईड आपण कस्टमरला सोडलं, आपण बोलतच होतो तेवढ्यात आपल्याला एक rapidoची राईड पडली. मला काहीतरी 230 का 240 रुपये दाखवला चिखलीचा. तर आपण पटकन ॲक्सेप्ट केले आणि त्या रोडला जिथनं आपण आलो, सोसायटीला एंट्री केली, तिथनं जस्ट 500 मीटरवर होतं कस्टमर. कस्टमरला घेतला आणि आलोय मी आता चिखलीला. कस्टमरला सोडलं इथं चिखली घरकुलच्या तिथं जवळपास जाधववाडीपासून अलीकडेच आहे थोडंसं. तर कस्टमरचं बिल झालं 234 रुपये आणि 566 रुपये आपलं उबेरचे झाले 2 राईडचे. तर आपलं टोटल काम झालं 800 रुपयाचं. आणि इथं मागं CNG आहे, तिथं भरला मी गाडीचं 276 रुपयाचं CNG बसलंय गाडीमध्ये. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघूया कोण राईड देते. Ola uberचं ऑन करतो. rapidoची येत होती एक, पण मी लाईनीमध्ये उभं होतो, सो मी ॲक्सेप्ट नाही केली. निगडीची राईड होती आणि एक आणखीन एक आली होती चाकण MIDCची, पण ऑलरेडी CNGच्या लाईन होतं त्यामुळं काही केलं नाही. आता इथनं बघूया कोण राईड देते. काही खाल्लेलं पण नाही, कुठं जर व्यवस्थित आपल्याला वाटलं तर आपण नाश्ता करू, नाही तर आपण कंटिन्यू राईड करतोय. गाडी चालली 80 किलोमीटर, टाईम झाला 8 वाजून 40 आणि 800 रुपयाचं अर्निंग झालेलं आहे आपलं. तर ठीक आहे, बघूया आता इथनं कुठं जातोय, करतो अपडेट. आपण जिथनं CNG भरला थोडंसं समोर आलो होतो आपण पिंपरी साईडला, पिंपरी मेट्रो स्टेशनचं तिथं. तर तिथनं लगेचच आपल्याला 800 मीटरवरनं राईड पडली होती, तर इथली सेनापती बापट रोडची. तर कस्टमरला सोडले. आत्ता आपण इथं जवळपास अर्धा तास लागला, जास्त वेळ लागला असेल, कारण खडकीच्या इथला रोड बंद होता. मग ते रोड बंद म्हणजे ट्रॅफिक होतं, तर फिरून आलो थोडंसं. तर 261 रुपये कस्टमरचं बिल झाले. टोटल आपलं अर्निंग झाले 1061 रुपये. टाईम झाला आहे 9 अजून 39, गाडी चालली 101 किलोमीटर. तर ठीक आहे, इथनं बघूया आता आपण कुठं जातोय. आणि आता गणेशखिंड रोडला जावं लागेल इथनं युनिव्हर्सिटी रोडला. तिकडनं बघूया कुठं जातोय, पुढं जातोय का इथनंच राईड भेटते आपल्याला. थोडंसं वेट करू आपण, एक ॲप वगैरे करू सुरू आणि बघूया कुठं जातोय. युनिव्हर्सिटी रोडला राईड येत होत्या, पण त्या राईड अशा होत्या का 4-4 5-5 किलो, आता पण वाजते पण 5-6 किलोमीटरची. rapidoची एक आली हिंजवडीची, घेतली पण एक्सेप्ट पण झाली, पण फेअर दाखवला फेअरचा पण विषय नाही, 4.5 किलोमीटर लांब आणि ते जायला माझ्या पलीकडंच, पण गोल फिरून यायचं होतं पूर्ण. कस्टमर नाही थांबत तोपर्यंत, एवढा पेशन्स नसतो. 15-16 मिनटं दाखवत होतं पोचायला, तर ती राईड कॅन्सलच होणार होती. सो आपण ती स्वतःहून कॅन्सल केली. rapidoची मी कधी करत नाही, पण आपल्याला माहिती आहे ती होणारच आहे 100%, कारण दुसरी पण बुक करतात आणि जी लवकर येईल ती मग ठेवतात आणि मग ही कॅन्सल करतात. आता हे उबेर वाचतंय, पण ते लांब लांबच्या राईड दाखवते, 4 किलोमीटर पिकअप, 3.5, 5, 4, 4, 3-4 किलोमीटरचा. एक मिनिट, आपण व्हिडिओमध्ये बोलतच होतो तोपर्यंत आपल्याला वाकडेवाडीमध्ये डोक्यात आलं होतं की आपण नेहमी तिथं इडली खातो, तिथं आपण नाश्ता करावा. पण तेवढ्यात आपल्याला हिंजवडीची राईड दिसली rapidoकडनं, 345 का 346 फेअर दाखवला होता. पटकन क्लिक केलं, राईड एक्सेप्ट झाली आणि कस्टमरला सोडलं. थोडी गर्दी लागली येताना, पण ठीक आहे, पाऊण तास वगैरे काहीतरी लागला. तर आलो आता आपण इथं हिंजवडीला लक्ष्मी चौकामध्ये. लक्ष्मी चौकातनं राईड घ्यायचा आणि परत एक काय एक किलोमीटर का 1.5 किलोमीटर होतं, कस्टमरला सोडलं आणि तिथनं आपण बाहेर पडलो आता. तर आत्ता आपल्याला भेटले 346, तर 841 आणि 566 टोटल जर केली तर 1407 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. टाईम झाला आहे 11 वाजून 5 मिनटं, गाडी चालली 128 किलोमीटर. तर ठीक आहे, चाकणचा जो बॅकलॉग होता तो आपण rapidoमध्ये भरून काढला. आता हे rapidoचं जोपर्यंत फ्री आहे तोपर्यंत फ्री आहे, जेव्हा त्यांचं रिचार्ज होईल तेव्हा करू विचार की कसं काम करायचं. तर rapidoचं बघूया आता राईड पडते का. आता इथं आजूबाजू बघू कुठं काहीतरी खाऊन घेऊ, कारण काहीच खाल्लेलं नाही आपण सकाळपासून. तर बघूया इथं आपल्याला वेळ किती लागतोय. rapidoच्या आपल्या 3 राईड झालेल्या आहेत आणि उबेरच्या 2 राईड, 5 राईड आपल्या झाल्यात. तर बघू आता इथनं आता ओला आणि इथं फूड कोर्ट आहे, तर काहीतरी खाऊ आणि बघूया आपण कुठं जातोय ते, करतो अपडेट. एक राईड भेटली आपल्याला उबेरकडनं भोसरी MIDCची, 150 रुपये फेअर दाखवलाय. कारण इथं मी आता नाश्ता केला आणि बराच वेळ झाला बघत होतो, राईड काय पडत नव्हती. एक पडली होती येरवड्याची, ॲक्सेप्ट करेपर्यंत दुसऱ्याने घेतली. सो आता ही भोसरी MIDCची राईड आपण ॲक्सेप्ट करतोय आणि आलोय कस्टमरच्या लोकेशनला कॉल केलाय, येतो बोलले, बघूया वेळ किती लागतोय. वेळ तर काय जास्त लागणार नाही, 10, 20, 25 मिनटं, 30 मिनटं पकडा, कारण सरळ सरळ रस्ताचे. तर तिथनं एखादी राईड आता कुठं भेटते बघूया, भेटते का आपण काय करतोय. ठीक आहे, बघूया काय होते. तर आलो आपण भोसरी MIDCमध्ये, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर 201 रुपये, 22 मिनटं लागले आपल्याला राईडला आणि टोटल 144 रुपये आपल्याला दिलेत. 144. तर टोटल आपली झाली जवळपास 7 आणि 4 11, 14, 1560 रुपये, 1561 रुपये.
तर 1551. तर आता इथनं भोसरीत आलोय. आता जर भेटली आपल्याला कुठली तर करूया, नाही तर मग आपण बघू कुठं जातोय, कारण एकदम घराच्या इथंच आहे, 3 किलोमीटर इथं माझं घर आहे. जर आपल्याला भेटली व्यवस्थित राईड तर आपण करणार आहे, नाही तर मग इथं आपण स्टॉप करूया आणि मग उद्या थोडंसं जास्त वेळ थांबू, कारण ऑलरेडी इथं आलोय. आता इथनं जाणार आपण कुठं भेटणार माहीत नाही आपल्याला, त्याच्यामुळं आपण बघूया कुठं जातोय ते. भोसरी MIDC मध्ये कस्टमरला सोडल्यानंतर आपण म्हटलं आता करावं का नाही करावं म्हणून घराच्या साईडला निघलो होतो. तर आपल्याला कासारवाडी रेल्वे स्टेशनची राईड पडली. 95 रुपये फेर दाखवलं छोटासा. म्हणलं चला जाता आता करून घेऊ. तर मग ते ब्रिजच्या तिथनं होतं भोसरीच्या. तर कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं तर 95, आपल्याला दिलेत 88 रुपये. तर 88 आणि आपलं आधीचे 144 आणि काय असेल टोटल मी केली तर 1539 रुपयाचं काम झालंय आपलं, सॉरी 1639 रुपयाचं काम झालंय. तर ठीक आहे, टाईम झालाय 12:45 जवळपास. आता आपण CNG भरतोय. CNG भरायला आलोय, रांगेमध्ये गर्दी आहे थोडीशी. आणि इथनं आपण आता घरी जाऊया आणि भेटूया आता उद्या. थोडंसं काम आणखी व्हायला पाहिजे होतं, ते भोसरीची राईड भेटल्यामुळं आपण ते केलं नाही, नाही तर मग आपण आणखी एखादी राईड तर कार केलीच असती कशी पण. तर ठीक आहे, हरकत नाही. भेटूया आपण आता उद्या.